तर रामराम शेतकरी मित्रांनो, मी आलेलो आहे द्राक्ष या पिकामध्ये. आज आपण द्राक्ष पिकातील जे काही मनुके आपण बनवतो तर त्याच्या साठवणूक आणि संरक्षणाबद्दल आपण इथं बोलणार आहोत. आपण जर द्राक्ष पिकाचे जास्तीत जास्त उत्पादन घेतलं आणि आपण योग्य साठवणूक जर मनुक्याची नाही केली तर आपला तिथं जास्तीत जास्त तोटा झालेला तिथं पाहायला मिळत असतं. तर शेतकरी मित्रांनो, आपण कितीही चांगल्या दर्जाच्या द्राक्ष पिकाचं उत्पादन घेतलं परंतु शेतकरी मित्रांनो, आपण त्याला योग्य तापमानामध्ये आणि त्याच्यासोबतच योग्य आर्द्रतेमध्ये जर साठवली नाही तर ती जी काही मनुके असतात तर ती पूर्णपणे आपल्याला त्याची क्वालिटी, गुणवत्ता तिथं खराब झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि त्याच्यासोबतच त्या मनुक्यावरती आपल्याला बुरशीसुद्धा तिथं लागलेली पाहायला मिळते. शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये 2.5 ते 3 लाख टनापेक्षाही जास्त जे काही मनुक्याचं उत्पादन तिथं घेतलं जातं, परंतु तुम्हाला माहिती आहे का, 20%पेक्षाही जास्त जे काही मनुके आहेत तर ते योग्य साठवणूक न झाल्यामुळं तिथं आपल्याला खराब झालेले पाहायला मिळतात. याच्यामध्ये शेतकरी मित्रांचं लाखोचं जे काही उत्पादनामध्ये आपल्याला नुकसान झालेलं पाहायला मिळतं. तर याला उपाय काय आहे? त्यावर उपाय आहे इकोफ्रॉस्ट सोलार कोल्ड रूम. तर मित्रांनो, इकोफ्रॉस्ट सोलार कोल्ड रूमचा वापर केल्यामुळे आपले जे काही मनुके असतात तर ते 40% अधिक काळ तिथं टिकलेले पाहायला मिळतात. त्याच्यासोबतच जो काही रंग आहे मनुक्याचा तर तो आपल्याला लाईट ग्रीन कलरचा रंग तिथं पाहायला मिळणार आहे. त्याची चव, टेस्टसुद्धा आपल्याला तिथं चांगली झालेली पाहायला मिळणार आहे. आपल्याला जो बाजारभाव आहे तर तो सुद्धा तिथं चांगला भेटतो आणि त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, आपल्याला हंगामा व्यतिरिक्त सुद्धा जे काही आपले मनुके आहेत तर ते बाजारामध्ये तुम्ही तिथं विक्रीला नेऊ शकता. त्याच्यामुळे तुम्हाला अधिकचा नफा तिथं मिळालेला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, इकोफ्रॉस्ट सोलार कोल्ड रूमचे सगळ्यात महत्त्वाचे फायदे, जसं नावातच आहे सोलार कोल्ड रूम, शेतकरी मित्रांनो पूर्णपणे सौर ऊर्जेवरची आपल्याला चाललेली पाहायला मिळते. त्याच्यामुळं पूर्णपणे आपल्याला जे काही विजेच्या खर्चामध्ये सुद्धा बचत झालेली आपल्याला तिथं पाहायला मिळते. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, 15 ते 20% तुम्ही चांगली गुणवत्ता मिळाल्यामुळं तिथं अधिकचा नफा मिळू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, आर्द्रता जी असते आपल्या सोलार कोल्ड रूममध्ये तर ते आर्द्रता मेंटेन होते. त्याच्यामुळे जे काही मनुके खराब होण्याचं जे प्रमाण आहे तर ते पूर्णपणे आपल्याला कमी झालेलं पाहायला मिळतं. याच्या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हंगामाव्यतिरिक्त म्हणजे तुम्ही 40% जे काही आहे तर अधिक दिवसापर्यंत जे काही दीर्घकाळ तिथं मनुके साठवून ठेवू शकता. त्याच्यामुळं हंगामाव्यतिरिक्त तुम्ही तुमचे जे काही मनुके आहेत तर ते तिथं बाजारामध्ये विक्रीला नेऊन जास्तीचा नफा तिथं कमवू शकता. मित्रांनो, इकोफ्रॉस्ट सोलार कोल्ड रूमचा जर तुम्ही वापर केला तर तुमचे जे काही मनुके आहेत तर तुम्ही तुमच्या शेतामध्ये तुमच्या नजरेसमोर तिथं साठवण करून ठेवू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काही टेम्परेचर मेंटेन करत आहे तर ते बऱ्यापैकी 4 डिग्रीपासून 18 डिग्रीपर्यंत जे काही टेम्परेचर आहे, ह्युमिडिटीसुद्धा आपल्याला आर्द्रतासुद्धा तिथं चांगल्या प्रकारे मेंटेन केलेली आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, अधिकच्या माहितीसाठी जो स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसतोय तर त्याच्यावरती कॉल करून तुम्हाला अधिक माहिती इकोफ्रॉस्ट सोलार कोल्ड रूमबद्दल तिथं पाहायला मिळणार आहे. इकोझेनने मनुका उत्पादक शेतकऱ्यांसाठी खास जे काही सोलार कोल्ड स्टोरेज रूम आहे तर त्याचा प्रकार विकसित केलेला आपल्याला पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, इकोफ्रॉस्ट सोलार कोल्ड रूम तुमच्या दारी, मनुक्या व्यवसायावर नियंत्रण लय भारी. योग्य मनुक्यात जर साठवण केली तर तुमच्या नफ्यावर तिथं खूप मोठा फरक पडू शकतो. इकोफ्रॉस्ट सोलार कोल्ड स्टोरेज रूमच्या बुकिंग संदर्भात किंवा अधिक माहितीसाठी जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्याच्यावरती कॉल करून तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, इकोफ्रॉस्ट सोलार कोल्ड रूम तुमच्या दारी, मनुक्या व्यवसायावर नियंत्रण लय भारी.